उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा नागरी सत्कार केला जाणार आहे. बारामतीमध्ये जाहीर नागरी सत्कार होणार आहे. Ajit Pawar जाहीर सभा घेणार आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा नागरी सत्कार होणार आहे. Ajit Pawar जाहीर सभा देखील यावेळी घेणार आहेत आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी. पाहूया.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा आज बारामतीकरांच्या वतीने भव्य नागरी सत्कार होणार आहे. या बारामती शहरातील शारदा प्रांगण या ठिकाणी या भव्य नागरी सत्काराचं आयोजन बारामतीकरांनी केलेलं आहे. आता थोड्याच वेळामध्ये म्हणजे सहा वाजता या भव्य नागरी सत्कारा सत्कार होणार आहे. त्याचबरोबर Ajit Pawar यांची सभा देखील या ठिकाणी पार पडणार आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी जे दादा प्रेमी आहे, कार्यकर्ते आहेत, ते या ठिकाणी सभाच्या ठिकाणी जमू लागले असल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी शारदा प्रांगण या ठिकाणी जे मोठी तयारी जी आहे ते बारामतीकरांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच बारामती शहरामध्ये मोठ्या संख्येने जे आहे ते बॅनरबाजी, स्वागताचे बॅनर जे आहे ते या ठिकाणी लावल्याचं पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने आज बारामतीमध्ये Ajit Pawar आलेले आहेत. त्यांनी आता ज्या Ajit Pawar यांचा भव्य नागरिक सत्कार होणार आहे, यामुळे आता Ajit Pawar नेमकं सत्काराच्या निमित्ताने नागरिक बारामतीच्या नागरिकांना काय समोर मार्गदर्शन करणार हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.